नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज अ, आम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो होतो. मयुरी म्हणली की आपल्याला संभाजीनगरला थोडंसं क फिरायला जायचं आहे, की पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे. अ, दररोज दररोज काम करता हे करता दररोज ती दुकानावर बसेल असती. ती म्हणे आता आपण फिरायला जाऊ. मग एक दिवस असाच टूर म्हणून संभाजीनगरचा काढला होता. तर अ, आता आम्ही जालन्याला जाणार जात आहोत. का एक स्टे आम्ही घेतलेला आहे अ, संभाजीनगरला. आता आपण पाठीमागं बघू शकता की हा सोलापूर हायवे आहे. सोलापूर सातारा तांडा धुळे सोलापूर हायवे हा आहे. आणि या ठिकाणी गाडी उभं करून व्हिडिओ काढण्याचं एक अ, कारण म्हणजे वर्षामध्ये एक स्वप्न आहे माझं की कोणाचंही, तुमचंही असो माझं असो, सगळ्या जणांचं एक स्वप्न असतं की बाबा आयुष्यात आल्यानंतर आपलं छो छो स्वतःचं छोटंसं घर व्हावं आणि त्या परिवारा सगळ्या परिवार मिळून अ, सगळ्या परिवाराने त्यामध्ये एकत्र राहावं, म्हणजे गुन्ह्या गोविंदाने नांदत राहावं, ही सगळ्यांची इच्छा असते. तर सोलापूर हायवेलाच आम्हाला इथं बाजूलाच ही प्लॉटिंग दिसली आणि अतिशय सुंदर अ, वाटलं हे ठिकाण, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. अशा ठिकाणी हा आम्ही एक छोटंसं जागा घेऊन अ, आमचं स्वप्नातलं जे काही घर असणार आहे ते आम्ही बांधणार आहे. तर नक्कीच हा प्लेस कसा वाटला तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. आम्ही कालही या ठिकाणी आलो होतो, या जागेच्या मालकासोबत आमचं बोलणं झालेलं आहे. आपण रेट वगैरे काय आहे सगळं त्यांना विचारलेलं आहे. पण आता हायवेच्या कडीला असल्यामुळे याची रेटची रेट हा तो जास्त आहे. पण नक्कीच अ, परिसर अतिशय सुंदर आहे, कारण अ, म्हणजे शहराच्या ठिकाणी एकदम आता गर्दी झालेली, गाव असो शहर असो, त्याच्यामुळे आता असं खुल्या वातावरणामध्ये असं मस्त निसर्गरम्य वातावरणात असं छोटंसं घर माझं असावं ही माझं स्वप्न आहे. मयुरीची पण अ, त्याच्यामध्ये तेच तिचं स्वप्न आहे. तिनं सांगितलंय आणि तिच्यामुळं माझे माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हेच माझं स्वप्न नक्कीच अ, पूर्ण होणार आहे, एवढी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि नक्कीच तुम्ही हा परिसर बघू शकता, कितीशे सुंदर आहे. नक्कीच तुम्हाला वाटतं का की माझं स्वतःचं घर व्हावं आणि त्याच्यामध्ये माझे परिवार, माझे आई आई वडील, माझे आजोबा आजी हे सर्वजण या ठिकाणी राहतील, असं माझं स्वप्न आहे. तर नक्कीच तुम्हाला हा पूर्ण परिसर दाखवतो. हा सोलापूर हायवेचा रस्ता आहे आणि या ठिकाणी प्लॉटिंग आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच तुम्ही अ, व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तर आता आपण समोर जाणार आहोत. मस्त असं झाडे वगैरे या ठिकाणी आहे. लाईटिंगच्या म्हणजे काल आपण त्यांना विचारलं होतं की बाबा की या ठिकाणी बाबा व- म्हणजे कधीपासून हे बांधकाम चालू होणार आहे, बाबा किती जणांनी प्लॉट घेतले, काय घेतले.
तर मित्रांनो, हा परिसर तुम्हाला आता गोल आम्ही अ, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा असा कसा परिसर आहे. हा बाजूलाच हायवे आहे, बाजूला सातारा परिसर असेल. ह्या सगळ्या असे निसर्गरम्य वातावरणात ही जागा आहे. तर सगळ्यांचं स्वप्न असतं की अशा खुल्या वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात आपलं स्वतःचं छोटंसं घर असावं. तसं माझंही स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याची जिम्मेदारी माझी आणि आता मयुरीची आहे. आणि ते नक्कीच येण्या येत्या येणाऱ्या दोन वर्षामध्ये आम्ही आमचं स्वप्न पूर्ण करणार आहोत. छोटासा का होईना, दोन कमऱ्याचा का असेना, पण हा बंगला आम्ही आमच्या स्वप्नातला बंगला नक्कीच तयार करणार आहोत आणि बनवणार आहोत. तर नक्कीच तुम्ही बघा, या ठिकाणावर नाही पण आपण येणाऱ्या दुसऱ्या ठिकाणावर तरी पण अशाच हायवेला आणि निसर्गरम्य वातावरणात आमचं म्हणजे जे जागा पाहण्याचं काम आहे ते चालूच आहे. ही जागा आम्हाला आवडली म्हणून आम्ही इथं व्हिडिओ काढलेला आहे हा. आणि नक्कीच तुम्हाला पण घ्या वाटलं या ठिकाणी सोलापूर हायवेवर तर नक्कीच. आता आम्ही जालन्याचे रहिवासी आहोत, हे छत्रपती संभाजीनगर आहे, आमचं गाव दुधना काळेगाव आहे, अंतर दूर पडतं वातावरणामध्ये. आणि अशाच हायवेला आम्ही छोटंसं घर बांधणार आहोत. शोधाशोध चालू आहे घेण्याचं. नक्कीच आपल्या सर्वांच्या पुन्हा एकदा म्हणतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आमचं छोटंसं घर व्हावं. ही तुम्हाला
मला असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. आमच्या चॅनलला न सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं हे सहकार्यच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आमचे स्वप्न, आमच्या स्वप्नाबरोबरच तुमचेही स्वप्न सगळ्यांचे पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता मयुरी दोन शब्द बोलेल तुम्हाला, नक्कीच तुम्ही तिचंही ऐका.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज अ, काल आम्ही संभाजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो होतो. अ, हे प्लेस कसं वाटलं तुम्हाला आम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांग, कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि आमची लाईक करा आणि असाच आशीर्वाद राहू द्या. तुमच्या आशीर्वादांना नक्कीच आमचं इथे एक छोटंसं का होईना घर होईल आणि आमच्या स्वप्नासोबत तुमचेही स्वप्न पूर्ण होऊ द्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच स्टॉप करत आहोत.